नमस्कार. कर्मचारी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच employees pension scheme E P S याच्या जगात सध्या एक मोठं वादळ आलेलं दिसतंय. हे प्रकरण म्हणजे एखाद्या कायदेशीर चक्रव्यूहासारखं आहे, जिथे हजारो निवृत्ती वेतनधारक अडकलेत.
हो, अगदी. आणि या चक्रव्यूहाच्या केंद्रस्थानी आहेत सर्वोच्च न्यायालयाचे दोन मोठे निकाल, एक दोन हजार सोळाचा आणि दुसरा दोन हजार बावीसचा.
आणि याच दोन निकालांमुळे लोकांच्या आयुष्यात इतका इतका गोंधळ निर्माण झालाय की त्यांना नक्की आपल्या हक्काचं पेन्शन मिळणार की नाही हेच कळेनासं झालंय.
बरोबर. आणि आज आपण याच गुंतागुंतीच्या प्रकरणाची सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्याकडे Parveen Kohli यांनी केलेलं एक सखोल विश्लेषण आहे, जे या संपूर्ण कायदेशीर लढाईवर प्रकाश टाकतं. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. या दोन निकालांचा नेमका अर्थ काय, ते कोणासाठी आहेत आणि या गोंधळामागे नेमकं काय आहे हे सोप्या भाषेत समजून घेणं.
हो, आणि हे विश्लेषण सुरूच एका धक्कादायक दाव्याने होतो. यात म्हटलंय की ई पी एफ ओ म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आता एक नवीनच मुद्दा मांडत आहे की निवृत्ती वेतनधारकांनी स्वतःच जास्त पी एफ आणि कमी पेन्शन असा पर्याय निवडला होता.
<laughs>
मला तर हा प्रश्न पडलाय की असा पर्याय कधी अस्तित्वात तरी होता का?
हाच हाच कर महत्वाचा प्रश्न आहे.
चला, याच प्रश्नापासून या कायदेशीर चक्रव्यूहाचा प्रत्येक धागा उलगडायला सुरुवात करूया.
नक्कीच. हा गुंता सोडवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की आपण दोन वेगवेगळ्या गटांबद्दल बोलतोय.
दोन गट.
हो, हे प्रकरण समजायला सोपं जाण्यासाठी आपण असं समजू की एक गट म्हणजे ते लोक जे एक सप्टेंबर दोन हजार चौदाच्या आधीच निवृत्त झाले आणि दुसरा गट तो जो दोन हजार चौदा नंतरही नोकरीत होता किंवा त्यानंतर निवृत्त झाला. साहजिकच दोघांसाठी नियम वेगळे असणार.
वा, ही कल्पना छान आहे. म्हणजे दोन गट, दोन वेगळे प्रवास आणि अ, दोन वेगळे नियम.
हां.
ठीक आहे, मग आपण पहिल्या गटापासून सुरुवात करूया. म्हणजे ते लोक जे एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झाले, त्यांच्यासाठी कोणता निकाल महत्वाचा आहे?
त्यांच्यासाठी दोन हजार सोळाचा R C Gupta खटल्याचा निकाल हा एक मैलाचा दगड आहे. या निकालाने एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट स्पष्ट केली. त्या निकालाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेशिओ डिसिडेंडी हा होता की ई पी एस योजनेच्या कलम अकरा तीन नुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण पगारावर पेन्शन निवडण्याचा पर्याय होता आणि हा पर्याय निवडण्यासाठी कोणतीही अंतिम मुदत म्हणजे कट ऑफ डेट नव्हती.
हं. एक मिनिट, हे थोडं विचित्र वाटतंय. म्हणजे एखादी व्यक्ती निवृत्त झाली आहे, तिचं खातं बंद झालंय आणि तरीही ती नंतर पेन्शनचा पर्याय बदलू शकते. हे प्रशासकीय दृष्ट्या कसं शक्य आहे? लोकांना वाटेल की निवृत्तीनंतर काहीच बदलता येत नाही.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि हाच हाच या खटल्याचा केंद्रबिंदू होता. सर्वोच्च न्यायालयाने हेच स्पष्ट केलं की जरी कर्मचारी निवृत्त झाला असला तरी त्याला हा हक्क नाकारता येणार नाही.
अट फक्त एकच होती.
अच्छा, काय अट होती?
अट ही होती की कर्मचाऱ्याच्या पगारातून पी एफसाठी एक ठराविक रक्कम कापली जात होती. जर त्याला पूर्ण पगारावर पेन्शन हवी असेल तर पगाराच्या मर्यादेपेक्षा जास्त जी रक्कम त्याच्या पी एफ खात्यात गेली होती, ती त्याला व्याजासकट पेन्शन फंडात परत जमा करावी लागेल.
ओके.
एकदा ही रक्कम जमा झाली की त्याला वाढीव पेन्शनचा लाभ मिळेल.
अच्छा, म्हणजे हा काही फुकटचा फायदा नव्हता. लोकांनी स्वतःच्याच पी एफ खात्यातला पैसा व्याजासकट परत देऊन हा हक्क मिळवला होता. पण हे इतकं सोपं नव्हतं, बरोबर ना?
नाही, अजिबात नाही.
कारण या विश्लेषणानुसार मला वाटते ईपीएफओनेच यात काहीतरी अडथळा आणला होता.
हो, आणि तो अडथळा खूप आधीच आणला होता. या विश्लेषणानुसार ई पी एफ ओनी एक डिसेंबर दोन हजार चार रोजी एक परिपत्रक काढलं होतं.
दोन हजार चार मध्ये?
हो, आणि या परिपत्रकाद्वारे त्यांनी उच्च पेन्शनचा पर्याय निवडण्यासाठी एक अनधिकृत अंतिम मुदत लावली होती.
अनधिकृत?
हो, त्यामुळे झालं असं की जे कर्मचारी त्यानंतर पर्याय निवडायला गेले त्यांना सांगण्यात आलं की आता वेळ निघून गेली आहे.
अरे देवा, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने एक हक्क दिला, पण ईपीएफओने एका साध्या परिपत्रकाने तो अगोदरच काढून घेतला होता. हे तर एक प्रकारे न्यायालयाच्या निर्णयालाच बगल देण्यासारखं झालं.
अगदी.
मग दोन हजार सोळाच्या आर सी गुप्ता निकालानंतर काय झालं? ईपीएफओने आपला जुना नियम बदलला का?
हो, निकालानंतर त्यांना तो बदलावाच लागला. दोन हजार सोळाच्या निकालानंतर ई पी एफ ओने तो स्वीकारला आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक मोठी प्रक्रिया राबवली. याची सुरुवात झाली सी बी टीच्या एका उपसमितीच्या शिफारशीने, म्हणजे केंद्रीय विश्वस्त मंडळ, जी ई पी एफ ओची मुख्य संस्था आहे.
हम्म.
जेव्हा या सर्वोच्च संस्थेने आठ डिसेंबर दोन हजार सोळा रोजी शिफारस केली आणि नंतर एकोणीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी या निकालाला सर्वांसाठी लागू करण्यास मान्यता दिली, तेव्हाच तो देशभरात लागू करण्याचा मार्ग मोकळा झाला.
आणि मग मंत्रालयाची वगैरे परवानगी लागली असेल.
हो, त्यानंतर श्रम मंत्रालयानेही मंजुरी दिली आणि शेवटी तेवीस मार्च दोन हजार सतरा रोजी ई पी एफ ओने परिपत्रक काढून देशभरात हा निकाल लागू केला.
म्हणजे हे फक्त कागदावर नव्हतं, लोकांना खरोखरच त्यांच्या बँक खात्यात वाढीव पेन्शन दिसायला लागली होती का?
अगदी. या विश्लेषणामध्ये माहितीच्या अधिकारातून म्हणजे आर टी आयमधून मिळालेल्या माहितीचा हवाला दिला आहे.
अच्छा.
त्यानुसार देशभरातील तब्बल चोवीस हजार सहाशे बहात्तर निवृत्ती वेतनधारकांची पेन्शन वाढवण्यात आली.
चोवीस हजार.
हो, या लोकांनी व्याजासकट फरकाची रक्कम ई पी एफ ओकडे जमा केली आणि त्यांना सुधारित पेन्शन मिळू लागली. यातले काही जण तर गेल्या बारा ते सतरा वर्षांपासून ही वाढीव पेन्शन घेत होते. त्यांच्यासाठी हा लढा दोन हजार सोळामध्येच संपला होता.
म्हणजे दोन हजार सतरा पर्यंत तर सगळं सुरळीत झालं होतं असं दिसतंय. चोवीस हजार पेक्षा जास्त लोकांना त्यांचा हक्काचं वाढीव पेन्शन मिळू लागलं होतं. मग असं काय झालं की हे सगळं चित्र अचानक पालटलं?
इथेच दोन हजार बावीसच्या सुनील कुमार खटल्याची एंट्री होते का?
बरोबर. सुनील कुमार खटला हा आपल्या दुसऱ्या गटासाठी होता, म्हणजे जे एक सप्टेंबर दोन हजार चौदा नंतर नोकरीत होते किंवा निवृत्त झाले.
हां.
हा खटला पेन्शन योजनेत दोन हजार चौदा साली झालेल्या दुरुस्तीशी संबंधित होता. त्यामुळे या विश्लेषणात अगदी स्पष्टपणे म्हटलं आहे की या निकालाचे नियम आणि निर्देश फक्त आणि फक्त दोन हजार चौदा नंतरच्या लोकांसाठीच लागू आहेत.
म्हणजे त्याचा दोन हजार चौदा पूर्वीच्या लोकांशी काही संबंध नव्हता.
काहीही नाही.
मग गोंधळ नेमका कुठे आणि कसा झाला? एका गटासाठी आलेला निकाल दुसऱ्या गटाला कसा काय लागू केला गेला?
आणि इथेच इथेच या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळतं. विश्लेषणानुसार ई पी एफ ओने सुनील कुमार निकालातील एक विशिष्ट भाग, म्हणजे परिच्छेद चौवेचाळीस व्ही उचलला आणि तो दोन हजार चौदा पूर्वीच्या निवृत्ती वेतनधारकांना चुकीच्या पद्धतीने लागू करायला सुरुवात केली.
ओके. पण तो परिच्छेद होता तरी कशाबद्दल?
तो परिच्छेद खरं तर अशा कर्मचाऱ्यांसाठी होता ज्यांनी पर्याय न निवडता अर्ली पेन्शन घेतली होती, म्हणजे वयाच्या अठ्ठावन्न वर्षाआधीच निवृत्ती घेतली होती. दोन हजार चौदा पूर्वीचे बहुतांश निवृत्ती वेतनधारक हे सुपर ॲन्युएशन पेन्शन घेणारे आहेत, म्हणजे जे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी नियमानुसार निवृत्त झाले. ते या खटल्यात पक्षकारही नव्हते.
म्हणजे आपल्या रेल्वेच्या उदाहरणाप्रमाणे सांगायचं झालं तर ते एक्सप्रेस ट्रेनच्या तिकिटाचे नियम त्या प्रवाशाला लावत आहेत जो पाच स्टेशन आधीच लोकल ट्रेनमधून उतरून घरी गेला आहे. हेच म्हणायचं आहे का?
अगदी अचूक उदाहरण आहे. एका गटाचे नियम दुसऱ्या पूर्णपणे वेगळ्या गटावर लादले गेले.
आणि याचा परिणाम काय झाला?
परिणाम खूप गंभीर झाला. ज्या चोवीस हजार सहाशे बहात्तर लोकांची पेन्शन वाढवली होती, ई पी एफ ओने ती अचानक थांबवली आणि त्यांना पुन्हा पूर्वीच्या कमी पेन्शनवर आणलं.
काय सांगताय?
आणि यातली सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या लोकांनी व्याजासकट भरलेली फरकाची रक्कम अजूनही ई पी एफ ओकडे जमा आहे.
हे तर धक्कादायक आहे. म्हणजे पैसेही घेतले आणि वाढीव पेन्शनही थांबवली. याविरोधात लोकांनी काही कायदेशीर पावलं उचलली का?
नक्कीच. देशभरात पुन्हा एकदा कायदेशीर लढाई सुरू झाली आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे सुनील कुमार निकालानंतर देशभरातील विविध उच्च न्यायालयांनी दिलेले निर्णय.
अच्छा.
या विश्लेषणामध्ये पंजाब आणि हरियाणा, मध्य प्रदेश, केरळ, दिल्ली, राजस्थान अशा अनेक उच्च न्यायालयांच्या निकालांची यादी दिली आहे आणि या सगळ्या निकालांमध्ये एक समान धागा आहे. प्रत्येक उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की दोन हजार चौदा पूर्वीच्या निवृत्ती वेतनधारकांसाठी दोन हजार सोळाचा आर सी गुप्ता निकालच अंतिम आहे.
आणि त्यांच्यावर सुनील कुमार निकालाचे नियम लादता येणार नाहीत.
बरोबर.
हे तर खूपच महत्वाचं आहे. म्हणजे देशातील अनेक उच्च न्यायालयं एका सुरात सांगतायत की ई पी एफ ओची भूमिका चुकीची आहे. पण हे सगळं इतकं अन्यायकारक वाटतंय. या विश्लेषणामध्ये अशा काही कायदेशीर सिद्धांतांचा उल्लेख आहे का जे या निवृत्ती वेतनधारकांची बाजू अधिक मजबूत करतात?
हो, आणि ते खूप रंजक आहेत. यात काही महत्त्वाच्या कायदेशीर मुद्द्यांवर भर दिला आहे.
पहिला आहे प्रॉमिसरी एस्टॉपेल.
Promissory estoppel.
हो. आता हा शब्द ऐकायला अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. समजा मी तुम्हाला एक वचन दिलं आणि त्या वचनावर विश्वास ठेवून तुम्ही काहीतरी कृती केली, जसं की पैसे गुंतवले, तर मग नंतर मी माझं वचन मागे घेतो असं म्हणू शकत नाही.
हम्म.
या प्रकरणात ई पी एफ ओने पेन्शन वाढवण्याचं वचन दिलं, लोकांनी पैसे जमा करून कृती केली, त्यामुळे आता ई पी एफ ओ मागे हटू शकत नाही, असं या विश्लेषणाचं म्हणणं आहे.
समजलं. म्हणजे एकदा दिलेला शब्द पाळावाच लागतो, विशेषतः जेव्हा दुसऱ्याने त्यावर विश्वास ठेवून काहीतरी केलं असेल. दुसरा कोणता सिद्धांत आहे?
दुसरा आहे अंतिमतेचा सिद्धांत, डॉक्ट्रिन ऑफ फायनॅलिटी. याचा अर्थ असा की एखादा कायदेशीर वाद जेव्हा सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन मिटतो, तेव्हा तो अंतिम मानला जातो.
त्याला पुन्हा उकरून काढता येत नाही.
अगदी. दोन हजार चौदा पूर्वीच्या गटासाठी आर सी गुप्ता खटल्याचा निकाल हा अंतिम होता. तो सामना ते जिंकले होते. आता अनेक वर्षानंतर तुम्ही नियम बदलून पुन्हा तोच सामना खेळायला लावू शकत नाही.
बरोबर. आणि तिसरा?
तिसरा मुद्दा आहे विकारियस लायबिलिटी, ज्यानुसार ई पी एफ ओ सारख्या संस्थेने दिलेल्या आश्वासनांची जबाबदारी त्यांचीच असते, ते त्यापासून पळ काढू शकत नाहीत.
पण ई पी एफ ओच्या बाजूने विचार केला तर कदाचित त्यांना पेन्शन फंडाच्या आर्थिक स्थितीची काळजी वाटत असेल का? लाखो लोकांना जास्त पेन्शन दिल्यास फंड कोसळेल अशी भीती असू शकते का? या विश्लेषणामध्ये यावर काही भाष्य आहे का?
हा एक वैध प्रश्न आहे आणि अनेकदा हा मुद्दा उपस्थित केला जातो. पण या स्पेसिफिक विश्लेषणामध्ये ई पी एफ ओच्या आर्थिक स्थितीवर किंवा त्यांच्या हेतूवर भाष्य केलेलं नाही.
ओके.
या विश्लेषणाचा संपूर्ण भर हा केवळ आणि केवळ कायद्याच्या योग्य अर्थावर आहे. त्यांचं म्हणणं आहे की आर्थिक कारणे काहीही असोत, कायद्याचा चुकीचा अर्थ लावून तुम्ही लोकांचे हक्क हिरावून घेऊ शकत नाही.
हम्म.
जर आर्थिक अडचण असेल तर त्यासाठी वेगळे कायदेशीर मार्ग आहेत, पण अशा प्रकारे नियम बदलणे योग्य नाही.
तर अ, या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? एकंदरीत चित्र असं दिसतंय की इथे निवृत्तीवेतनधारकांचे दोन स्पष्ट गट आहेत.
हो.
जे दोन हजार चौदा पूर्वी निवृत्त झाले त्यांच्यासाठी दोन हजार सोळाचा आर सी गुप्ता निकाल लागू होतो, जो म्हणतो की उच्च पेन्शनसाठी कोणतीही अंतिम मुदत नाही. आणि जे दोन हजार चौदा नंतर निवृत्त झाले त्यांच्यासाठी दोन हजार बावीसचा सुनील कुमार निकाल आहे, जो योजनेतील दुरुस्तीशी संबंधित आहे.
अगदी बरोबर. या विश्लेषणानुसार खरी समस्या ही आहे की E P F O Sunil Kumar निकालाचा आधार घेऊन दोन हजार चौदा पूर्वीच्या निवृत्ती वेतनधारकांवर कारवाई करत आहे, ज्यांचे हक्क दोन हजार सोळामध्येच निश्चित झाले होते आणि त्याची अम,
अंमलबजावणीही झाली होती. आणि यामुळे देशभरातील हजारो वृद्ध निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी पुन्हा एकदा कायदेशीर लढाईत ओढलं गेलंय.
हो, आणि अनेक उच्च न्यायालयांनी हे स्पष्ट करूनही ई पी एफ ओ आपली भूमिका बदलायला तयार नाही, ही खरंच चिंतेची बाब आहे.
हे विश्लेषण ऐकल्यावर मनात एक मोठा प्रश्न येतो. जेव्हा देशाचं सर्वोच्च न्यायालय एखादा महत्त्वाचा निकाल देतं, तेव्हा त्याची अंमलबजावणी त्याच भावनेने आणि कायद्याच्या चौकटीत होईल याची खात्री कशी करायची?
हम्म.
आणि जेव्हा E P F O सारखी एखादी मोठी आणि शक्तिशाली संस्था कायद्याचा सोयीस्कर अर्थ लावत आहे असं दिसतं, तेव्हा एका सामान्य सत्तरी पंच्याहत्तर ओलांडलेल्या नागरिकाकडे न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्याशिवाय दुसरा काय उपाय उरतो?
खरे.
हा प्रश्न केवळ पेन्शनचा नाही, तर व्यवस्थेवरील विश्वासाचा आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.